शिर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या पथकानं विविध ठिकाणी दारूसह मटका अड्ड्यांवर गोपनीय माहितीच्या आधारे छापा टाकलाय याबाबत अधिक माहिती अशी की वी हिर सह शिर्डी शहरातील विविध परिसरात अवैध दारू विक्री सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती त्या माहितीच्या आधारे शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या पथकानं विविध अड्ड्यांवर छापा टाकत दारूचा मुद्देमाल जप्त करत चार व्यक्तींवर मध्यरात्री मुंबई जुगार कायदा कलम बारा अ प्रमाणे तर दारू व्यावसायिकांवर मुंबई प्रोव्हिजन ऍक्ट कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले शिर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे अनेक ठिकाणी सुरू असून गुन्हेगारीच्या घटना वाढत असून शिर्डी पोलीस ॲक्शन मोडवर आलेत काल सायंकाळी पोलिसांनी अवैध दारू अड्ड्यांवर अचानक कारवाई केल्यानं अवैध व्यावसायिकांचे धाबे दणानले आहेत ही कारवाई अशी सुरू राहणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक कुंभार यांनी दिली आहे आम्ही पोलीस शेनला हजर असताना गुप्त बातमीदारामार्फत अशी खबर मिळाली की साळेवीर गावात आणि शिर्डी गावातील कोतेनगर गल्ली परिसरात दारू दारूचा आणि मटका ह्याचा व्यवसाय चालू आहे या संदर्भात बातमी मिळाल्याबरोबर तात्काळ आम्ही स्वतः आणि ए पी आय संभाजी पाटील महिला कॉन्स्टेबल आणि अंमलदार असे टीमसह साडीवीळ गावात आणि शिर्डी गावातील कोतेनगर गल्लीत परिसरात आम्ही अचानक रेड टाकून छापा टाकला त्या छाप्यादरम्यान दारूच्या चार केसेस आणि जुगाराच्या एक केस अशी एकूण पाच घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे आणि असेच सातत्य कायम ठेवण्यात येईल सदरची कारवाई शिर्डी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शिवमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी पाटील पोलीस हेड कॉन्स्टेबल बाबा खेडकर दातीर पवार महिला कर्मचारी भांगरे पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ गरदास घुले राजपूत खुळे महिला कर्मचारी भारमल आदी कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे यस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता प्रतिनिधी प्रदीप पाटील शिर्डी अहमदनगर